राज्यामध्ये थंडीची लाट वाढली असून अनेक जिल्हे हे गारठून गेले आहेत. छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नाशिक आणि पुणे या शहराचं तापमान दहा अंशांच्या सुद्धा खाली आलंय. त्यामुळे राज्यामध्ये येत्या एकवीस जानेवारीपर्यंत थंडी वाढणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये गेल्या दोन दिवसांपासून थंडीचा तडाखा वाढलाय. ग्रामीण भागामध्ये हुडहुडी भरल्यामुळे नागरिक शेकोट्यांचा आधार घेताना दिसत आहेत. छत्रपती संभाजीनगर शहराच्या वातावरणामध्ये अचानकपणे बदल झालाय. त्यामुळे गेल्या दोन दिवसांपासून शहरामध्ये कडाक्याच्या थंडीमध्ये वाढ होती आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी हे आज परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावरती जाणार आहेत. यावेळी ते परभणीमधल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांसोबत संवाद साधतील आणि त्यानंतर रास्ता रोको आंदोलन सुद्धा केलं जाणार आहे. कांदा आणि कापसासह साखरेवरती केंद्र सरकारनं निर्यात बंदी आणल्यामुळे उत्पादक शेतकरी अडचणीत सापडलाय, अशी टीका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी केली आहे. बारामतीमध्ये आज कृषिक दोन हजार चोवीस या कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन होणार आहे. शरद पवार यांच्या हस्ते या कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन केलं जाईल. दरम्यान अठरा ते बावीस जानेवारीच्या दरम्यान हे प्रदर्शन सर्व शेतकऱ्यांसाठी खुलं राहील. कराडमधल्या कृषी महोत्सवाचं उद्घाटन आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे आणि त्यानंतर फलटण इथे फडणवीसांची जाहीर सभा होईल. राज्यामधलं सरकार हे सरकारी शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये आहे. आगामी काळामध्ये महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री झाल्यास शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ, असं वक्तव्य खासदार सुप्रिया सुळे यांनी केलं आहे. नंदुरबार बाजार समितीमध्ये यावर्षी मिरचीची विक्रमी आवक होतीये. तीन दिवसांच्या सुट्टीच्या नंतर बाजार समितीमध्ये आतापर्यंत दोन लाख पंचवीस हजार क्विंटल मिरची खरेदी झाली आहे. साताऱ्याला पाणीपुरवठा करणाऱ्या कास जलवाहिनी वाढीव कामाचा शुभारंभ एकोणीस जानेवारीला केला जाणार आहे. या योजनेचा शुभारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन स्वरूपामध्ये होणार असल्याची माहिती मिळते आहे. वाशिम जिल्ह्यामधल्या भूजलाची पातळी वाढवण्यासाठी काहीसे प्रयत्न केले जातात, मात्र रिचार्ज पीटची कामं पूर्ण न झाल्यानं त्याचा परिणाम भूजल पातळीवरती झाल्याचं दिसून येत आहे. अनेक भागामधल्या भूजल पातळीमध्ये काहीशी घट झाली आहे. शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमुक्तीसाठी जालन्यातील मंगरुळ इथे बेमुदत साखळी उपोषण करण्यात आलं. आज या उपोषणाचा विसावा दिवस आहे. उमेद अभियानाच्या विविध मागण्यांसाठी प्रहार संघटनेच्या वतीनं वर्धा जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी सरकारने तातडीनं मागण्या मान्य करा, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशाराही प्रहारनं दिला आहे. अमरावतीमध्ये तिवसा महसूल प्रशासनाच्या विरोधामध्ये प्रहारनं जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये दशक्रिया आंदोलन केलंय. अवकाळी पावसाच्या नुकसानीच्या अहवालामध्ये तिवसा तालुका वगळल्यामुळे प्रहार संघटना आक्रमक झाली आहे.
मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती सकाळी अकरा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत ब्लॉक घेतला जाणार आहे. पनवेल कर्जत या दुहेरी मार्गावरील उपनगरीय रेल्वे कॉरिडॉरच्या कामासाठी हा ब्लॉक घेतला जाईल. पुणे जिल्ह्यामध्ये आतापर्यंत तीस लाखांपेक्षा अधिक नोंदी तपासल्या गेलेल्या आहेत आणि या पडताळणीमध्ये एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या सुमारे दोन लाख सत्तावन्न हजार कुणबी नोंदी आढळल्याची माहिती मिळते आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटलांनी मुंबईमध्ये आंदोलन करण्याचं स्पष्ट केलंय. या आंदोलनामध्ये नाशिकमधून दोन लाख मराठा बांधव मुंबईमध्ये धडकणार असल्याची माहिती आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी काढण्यात येणाऱ्या मोर्चाचा चोवीस जानेवारीला लोणावळ्यामध्ये मुक्काम असेल. त्याच्या नियोजनासाठी काल लोणावळ्यामध्ये बैठक पार पडली आहे. यावेळी मोर्चातील मराठा बांधवांसाठी जेवणाची, पिण्याच्या पाण्याची, राहण्याची सुद्धा सोय करण्यात येणार आहे. राज्य सरकार आणि मनोज जरांगे पाटलांनी एकत्र बसून आरक्षणाचा विषय मार्गी लावावा, तारखा देऊन हा विषय सुटत नसल्याचं वक्तव्य संभाजी ब्रिगेडचे संस्थापक पुरुषोत्तम खेडेकर यांनी केलं आहे. ठाकरेंच्या शिवसेनेची आजपासून एकोणीस जानेवारीपर्यंत विदर्भामध्ये स्त्री संवाद यात्रा निघणार आहे. रामटेकपासून सुरू होणाऱ्या या यात्रेमध्ये रश्मी ठाकरे उपस्थित राहण्याची शक्यता आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे आज बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावरती जातील. यावेळी ते बुलढाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहामध्ये जनता दरबार सुद्धा घेणार आहेत. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि मंत्री चंद्रकांत पाटील आज सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती असतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर ते भाजपच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधतील. एकनाथ खडसे यांनी गिरीश महाजनांच्या विरोधामध्ये एक रुपयाचा अब्रू नुकसानीचा दावा दाखल केलाय. बदनामीकारक वक्तव्य केल्याचा आरोप करत जळगाव जिल्हा न्यायालयामध्ये हा दावा दाखल करण्यात आलाय. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाच्या जागांबद्दल लवकरच निर्णय घ्यावा अशी मागणी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्याकडे कार्यकर्त्यांनी केल्याचं दिसतंय. शिवसंग्राम संघटना आगामी लोकसभेच्या तीन जागा लढवणार असल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष तानाजी शिंदे यांनी दिली आहे. तर आगामी विधानसभा निवडणुकीसाठी ते बारा जागा लढवणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. हिंगोली आणि बुलढाणा लोकसभा मतदारसंघाच्या जागा या संभाजी ब्रिगेडला देण्यात याव्यात अशी मागणी पुरुषोत्तम खेडेकर यांनी केली आहे. संभाजी ब्रिगेडची ठाकरेंच्या शिवसेनेसोबत राजकीय युती आहे. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक विभागानं सज्ज राहावं असं आवाहन कोल्हापूरचे जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी निवडणूक नोडल अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. मुंबई आणि ठाण्याच्या धर्तीवरती आता छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये सुद्धा लवकरच स्वच्छतेची मोहीम राबवली जाणार आहे. यासाठी महापालिका प्रशासनाची तयारी सुरू झाली आहे.
सीईटी सेलतर्फे विविध अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी प्रवेश परीक्षा घेतली जाते आहे आणि त्यासाठी नोंदणीला सुरुवात झाली आहे. यामध्ये आतापर्यंत पंचवीस हजार सहाशे एकोणऐंशी विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. भंडाऱ्यामध्ये आशा सेविका आणि गटप्रवर्तकांनी जिल्हा परिषदेच्या कार्यालयासमोर आंदोलन केलंय. यामध्ये अनेक आशा सेविका सहभागी झाल्या होत्या. मान्य केलेल्या मागण्यांचा शासन आदेश न काढल्यामुळे त्यांनी हे आंदोलन केलंय. गोंदियामध्ये प्राथमिक शिक्षकांनी आपल्या विविध मागण्यांसाठी जिल्हा परिषदेसमोर धरणं आंदोलन केलंय. जोवरती मागण्या मान्य होत नाही तोवरती आंदोलन सुरूच राहील असा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय. बुलढाण्यामध्ये राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीनं रामदेव बाबांच्या फोटोला जोडे मारत आंदोलन करण्यात आलं. ओबीसी समाजाच्या बद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्यामुळे खामगावमध्ये ओबीसी महासंघ आक्रमक झाला. नंदुरबारच्या अक्कलकुवा तालुक्यामधल्या सोरापाडा इथे युवा आदिवासी महासंमेलनाचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये विधान परिषदेचे आमदार आमशा पाडवी यांनी आदिवासी नृत्यांवरती ठेका धरलाय. चंद्रपुरामधल्या सुनफ्लेक आयर्न अँड स्टील या कंपनीच्या कोळसा खाणीमुळे प्रदूषणाचा धोका वाढतोय, याबद्दलचा आरोप होतोय. संजीवनी पर्यावरण सामाजिक संस्थेचे अध्यक्ष राजेश बेले यांनी हा आरोप केलाय. कंपनीच्या मालकांवरती फौजदारी गुन्हा दाखल करून पर्यावरण परवानगी रद्द करण्यात यावी आणि कोळसा खाण तात्काळ बंद करावी अशी मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. नंदुरबारच्या नवापूर तालुक्यामधल्या खांडबारा ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णवाहिका नसल्याचा प्रकार समोर येतोय. रुग्णवाहिकेच्या अभावी रुग्णांचे प्रचंड हाल होत असल्याचा आरोप होतोय. नंदुरबारच्या अक्कलकुवा आणि तळोजा तालुक्यामध्ये एसटी बसेसची संख्या कमी असल्यामुळे प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. त्यामुळे एसटी बसेसची संख्या वाढवण्याची मागणी सध्या प्रवासी करताना दिसत आहेत. अकोल्यामध्ये विविध मागण्यांसाठी आशा सेविकांनी थाळीनाद आंदोलन केलंय. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करून आंदोलक महिलांनी आक्रमक पवित्रा घेतलाय आणि सरकारच्या विरोधामध्ये घोषणाबाजी केली आहे. अकोल्यामध्ये सम्राट अशोक सेनेच्या वतीनं ईव्हीएमच्या विरोधामध्ये आंदोलन करण्यात आलंय. अकोला शहरातील अशोक वाटिका ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत ईव्हीएमच्या विरोधामध्ये मोर्चा काढण्यात आलाय. रत्नागिरीमध्ये भारत मुक्ती मोर्चातर्फे ईव्हीएमच्या विरोधामध्ये आंदोलन करण्यात आलंय. यावेळी ईव्हीएम काढा, बॅलेट पेपर आणा आणि लोकशाही वाचवा या मोहिमेच्या अंतर्गत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं सुद्धा करण्यात आली. चिपळूणमध्ये ड्रग्जच्या विरोधामध्ये विद्यार्थी आणि नागरिकांनी जनजागृती महारॅली काढली. या रॅलीला प्रशासकीय अधिकाऱ्यांसह सर्वांनीच उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे. कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठामध्ये आज मोडी लिपी प्रचार आणि प्रसार या विषयावरती कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यशाळेमध्ये मोडी लिपी अभ्यासक हे मार्गदर्शन करतील.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये महाराष्ट्राचा बौद्ध वारसा या विषयावरती तीन दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन केलं गेलंय. या परिषदेचं उद्घाटन केंद्र सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयातील डॉक्टर नीरज कुमार यांच्या हस्ते होईल. मेस्टा या राज्यव्यापी संघटनेचं राज्यस्तरीय अधिवेशन अठरा आणि एकोणीस जानेवारीला होणार आहे. मुंबईमध्ये होणाऱ्या या अधिवेशनाचं उद्घाटन दीपक केसरकर यांच्या हस्ते होईल. छत्रपती संभाजीनगर शहरातील स्वामी विवेकानंद उद्यानामध्ये मिनी बुलेट ट्रेन धावणार आहे. सव्वीस जानेवारीपासून ही मिनी बुलेट ट्रेन धावणार असून रेल्वे रूळ टाकण्याचं काम सध्या प्रगतीपथावरती दिसतंय. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरीमध्ये तीनशे सोळा हेक्टरवरती नवीन औद्योगिक वसाहत निर्माण करण्यासाठी गती आली आहे. यासाठी तालुक्यातील आडवाण आणि पाटदेवी इथल्या जमीन संपादनाला सुरुवात झाली आहे. पुण्याच्या मुळशी तालुक्यामधल्या भुगावमध्ये राममंदिर अक्षता कलश यात्रा काढली गेली आहे. या सोहळ्यामध्ये गावामधल्या महिलांसह नागरिक सुद्धा मोठ्या संख्येने हजर होते. शरद मोहोळ खून प्रकरणातील दोन आरोपींना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली गेली आहे. खुनाच्या एका महिन्यापूर्वी आरोपी शेलार आणि मारणे याची बैठक झाली असल्याची माहिती समोर येते आहे. जालना जिल्ह्यातील पोलीस विभागांमध्ये बदल्यांचं सत्र अजूनही सुरू आहे. यामध्ये दोन पोलीस निरीक्षकांसह दहा सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आणि आठ पोलीस उपनिरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. मालेगावच्या आयेशानगर भागातील बेपत्ता असलेल्या सात वर्षीय चिमुकल्याचा मृतदेह सापडलाय. त्यामुळे खळबळ माजली आहे. हत्येचा प्रकार असल्यामुळे पोलिसांनी एका संशयिताला आतापर्यंत अटक केली आहे. कल्याणच्या अटाळी गावामध्ये बैलांच्या झुंजीचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये किंग आणि भावड्या हे दोन बैल जखमी झाल्यानं त्यांच्या मालकांवरती गुन्हा दाखल झाला आहे.